खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या खुनाचा कट रचला गेला होता असा हा गौप्यस्फोट आहे आणि त्यासाठी बिश्नोई समाजाच्या दहा जणांना विमानानं मुंबईत आणून उपोषणाला बसवलं होतं असा दावाही धसांनी केलेला आहे. सरकार नावाला त्यांनी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली आहे, ज्यात त्यांनी हा खुलासा केला आहे. खोक्यानं हरणाचं मांस पुरवलं असल्याचा दावा दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि यात नेमकं कोण कोण आहे त्यांची नाव मी लवकरच सांगेन असंही धस म्हणाले. खरं तर त्यांनी धनंजय मुंडेंवरती हा निशाणा साधलाय नाव न घेता.
सुरेश धसला हरणाचं मांस गो म्हणजे त्या खोक्याने पुरवेल. आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली तर माझ्या मा आयुष्यामध्ये मला सोळा वर्ष तुम्ही माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणा बिरणाच्या इथपर्यंत नाही गेलो. पण असं स्टेटमेंट एकाने इथं करायचं आणि तिकीटं बिकीटं फाडून बिश्नोई समाजाचे लोक आणायचे. बिश्नोई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं, बिश्नोई समाजामध्ये मला व्हिलन करायचं, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईनी माझा खून केला पाहिजे. इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची. मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, तुमच्यापाशी बोलतो. बिश्नोई समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला, जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. त्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना.
तर सुरेश धसांनी नेमकं काय दावा केला आपण त्यांच्या शब्दांत ऐकलं. मात्र या दाव्यावरती Anjali Damania यांनी टोला लगावलेला आहे. Suresh Dhas हे हिंदी चित्रपट जरा जास्तच बघतात असा खोचक टोला दमानिया यांनी लगावलाय. पाहूयात.
मला हे सगळं अतिशय हास्यास्पद वाटतंय. मला असं वाटतंय की धनंजय मुंडे यांना ते दोनदा गपचूपपणे जे भेटले त्याच्यात त्यांची जी भूमिका होती दोन महिने संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्याची, त्या इमेजला कुठेतरी तडा गेला. आणि त्यानंतर मग हे सतीश भोसले प्रकरण सगळं जे बाहेर निघालं, कसा तो त्यांचा कार्यकर्ता असून पैसे उडवायचा, लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी हा केलेला एक वायफळ प्रयत्न आहे असं मला वाटतं. कारण याच्यात कुठेही तथ्य नाही. मला वाटतं ते आता हिंदी सिरियल थोडे जास्त बघायला लागलेत.